मंडळी, तर तुम्ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये आंब्याचं म्हणजेच कैरीचं लोणचं वर्षभरासाठी साठवण्याकरता बनवून ठेवता का? हो ना? तर मग हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये मी घरच्या घरी लोणच्याचा मसाला तयार करून अगदी पारंपरिक पद्धतीनं हे आंब्याचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. तर याचा फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता, किंवा मी या लोणच्याच्या रेसिपीची लिंकसुद्धा खाली अटॅच केलेली आहे. त्या छोट्याशा त्रिकोणावरती क्लिक करा आणि या लोणच्याच्या रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि हो, हे जर माझे रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलसमोरील जे बेल आयकॉन असतं त्याच्यासमोर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
तर पाहू शकताय, हे अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आंब्याचं लोणचं किती सुरेख कलर आलेला आहे आणि चवीला सुद्धा तितकंच छान लागतं. आणि हो, तुम्हाला अशाच आणखीन कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.